हरिओम. रामरक्षेला तयार.
श्रीरामरक्षास्तोत्रम्. ॐ श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य
बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकम्. श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः.
अथ
ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासेतुधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतमजं विभुं.
ध्यात्वा
रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः. जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित्.
मध्यं पातु
खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशकटी पातु सप्तिनी हनुमत्प्रभु. ऊरु रघुतमः पातु रक्षकुलविनाशकृत्. जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां ह्या सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः
भूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरत् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः.
वज्रपञ्जरनामेदं
नामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षां इमां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदा अभिरामश्रीलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु। तरुणो रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ
फलमूलाशिनौ
दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतानो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशिस्पृशा वक्षया शुभनसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः।
वेदान्तवेद्यो
वेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैः ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे
रघुनाथाय नाथाय
सीताया पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम
श्रीराम राम
भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचन्द्रः स्वामी रामो मत्सखा रामचन्द्रः सर्वस्वं मे रामचन्द्रो दयालु। नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्।
लोकाभिरामं रणङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथ कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
मनोजवं
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्
आरुह्य कविता
शाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरच रामाय तस्मै नमः.
रामान्नास्ति
नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयः सदा भवतु मे.
राम
मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरि ओम. भगवद्गीतेकडे वळूया. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. आता अर्जुन भगवंताचं विश्वरूप दर्शन पाहून वर्णन करतोय. 16वा श्लोक आहे आता. अनेक बाहुधरवक्त्र नेत्रम पश्यामि त्वां सर्वतो अनंतरूपम नांतम न मध्यम न पुनस्तवादिम पश्यामि विश्वेश्वर विश्वरूप. या ठिकाणी अर्जुन सांगतोय की सगळ्या विश्वाचा स्वामी असलेला तुम्ही तर कसे दिसतायत मला? तर अनेक भुजा, अनेक उदर, अनेक मुख, अनेक नेत्र. म्हणजे बघा वर्णन बघा कसं येते. हे सर्व बाजूने अनंत रूप आहेत अशा आपणाला मी पाहतोय. हे वर्णन श्रीकृष्णांच्या समोर करतोय तो, म्हणून सांगतो की अशा रूपाला मी पाहतोय असं त्यांना सांगतोय. आपल्याला इथे स्पष्ट होतंय वर्णन.
आणि मला आता म्हणतोय पुढे की तुमचा अंतही दिसत नाही, मध्यही दिसत नाही आणि आरंभही दिसत नाही. कुठून सुरू झालं ते कळत नाही, मध्ये काय ते कळत नाही, शेवटही कळत नाही, अंत पण दिसत नाही. मी अनंत रूप आहे ते. आणि म्हणून अनादी अनंत रूप असं म्हणता येत ते. त्याची सुरुवातही माहीत नाही आणि शेवटही माहीत नाही. ते अनादी अनंत रूप आहे. म्हणजे आपण आता कल्पना करा, एवढ्या अनेक डोळे, अनेक हात, अनेक पाय आणि सगळे आहेत, काय रूप असणार आहे ते. तर एवढं असून पुढच्या श्लोकात तो चतुर्भुज रूपाचंही वर्णन करते भगवंताच्या. 17वा श्लोक आहे. किरीटिनम गदिनम चक्रिणम च तेजोराशीम सर्वतो दीप्तिमंतम पश्यामि त्वाम दुर्निरीक्षम समन्तात् दीप्तानलार्क द्युतिमप्रमेयम. तर शेवटीला एक अप्रमेय म्हणतोय बघा, शेवटचा शब्द आहे अप्रमेय. अप्रमेयाचा विशेष अर्थ आहे की कुठल्याही प्रमाणाने ते सिद्ध करता येत नाही. म्हणजे प्रमाण कुठले आहेत? पतंजलीने सांगितले प्रत्यक्ष, अनुमान, आगम. मग प्रत्यक्ष प्रमाणाने हे रूप सिद्ध करता येत नाही, अनुमानाने करता येत नाही, आगमाने करता येत नाही. सगळं प्रमाणाच्या पलीकडे असलेलं म्हणून त्याला अप्रमेय असं म्हटलं जातं नाही. आणि आधी तो वर्णन करतोय की आपल्याला मुकुट घातलेला आहे, किरीटीनम म्हणजे मुकुट घातलेला आहे, गदिनम हातामध्ये गदा घेतलेली आहे, चक्र आहे, चक्र पण घेतलेलं आहे, असं धारण केलेलं, पण सर्व बाजूने प्रकाशमय असं तेज आहे सगळीकडे. चतुर्भुज रूप वर्णन करता येतो, पण तरी देखील सगळीकडनं प्रकाशमय तेजाचा समूह असं ते म्हणतोय आणखी. आणि प्रज्वलित झालेला अग्नी धगधगणारा, आणि सूर्य, सूर्य तर कायमच धगधगत असतो, आपल्याला माहितीच आहे, सर्व बाजूनी आणि कायम. तर तसं तशा प्रकारच्या तेजाने युक्त असं ते हे रूप आहे. आणि ते पाहायला अतिशय कठीण आहे, सामान्य डोळ्यांना दिसणारच नाही. म्हणून भगवंताने म्हटलं की चर्मचक्षुने दिसणार नाही, म्हणून दिव्य दृष्टी दिली होती. पण तरी तो म्हणतो की पाहायला कठीणच आहे, कारण त्याचा अंदाजच घेता येत नाही ना. कुठली गोष्ट पाहिली की आपल्याला अंदाज येतो, ते सगळं पाहून अंदाजही येत नाही. अनादी अनंत रूप आहे, त्यामुळे सगळ्या दृष्टीने अमर्याद असं असं अर्जुन वर्णन करतो. आणि खरं म्हणजे हे सगळं वर्णन शब्दात बसणं कठीण आहे किंवा अशक्य आहे, म्हणून तो तरी शब्दात वर्णन करायचा प्रयत्न करतोय. म्हणून सगळ्यात अगदी वरच्या पातळीवरचे शब्द आहेत, तरी देखील त्याच्याही पलीकडे आहे, म्हणून अमर्याद म्हणतोय. याला कुठे मर्यादाच नाही आहे असं रूप मी पाहतोय. वर्णन आणखीन चालू राहणार आहे, आपण आज थांबू इथे. हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरि ओम गुरुजी.
हरि ओम. हरि ओम गुरुजी.
हरि ओम गुरुजी.
हरि ओम गुरुजी.
यूट्यूब बंद करा गुरुजी, कारण हा होस्ट तुम्ही आहेत.
हरि ओम गुरुजी.
आस्वाद, तुम्ही मीटिंग बंद करा. आज तुम्ही होस्ट झालात, कसं झालं माहित नाही. असं तुम्ही होस्ट आहे, तुम्ही मोहोळकर, तुम्ही बंद करा मीटिंग. बरं, मला होस्ट केलं, ठीक आहे.